नमस्कार. वर्ष दोन हजार चोवीस संपलं आणि दोन हजार पंचवीस सुरू झालं. तसं आपलं वर्ष हे गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरी जग हे इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे चालतं आणि आपल्याला देखील एक निमित्त मिळतं शुभेच्छा देण्यासाठी. RenukaArts यूट्यूब चॅनलचे सर्व सबस्क्रायबर्स, वाचक आणि श्रोत्यांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Wish you all a very happy, prosperous, peaceful, safe and successful happy new year two thousand twenty five. मित्रमैत्रिणींनो, RenukaArts या यूट्यूब चॅनलवर आपण बरेच उपक्रम घेतलेत. त्यात फादर्स डे स्पेशल, पंचमदा स्पेशल, आषाढी एकादशी, नवरात्र, गणेशोत्सव, दिवाळी अंक हे असे आपण जे उपक्रम घेतलेत या सर्व उपक्रमांना आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे आणि हे उपक्रम आपल्याला, हे नाविन्य पूर्ण असलेले उपक्रम आपल्याला आवडले असं देखील सांगितलं आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. असेच नवनवीन उपक्रम आपण या चॅनलवर घेणार आहोतच, पण एक अजून मला नवीन गोष्ट आपल्यासोबत शेअर करायची आहे आणि ती म्हणजे आपण एक अजून एक नवीन चॅनल सुरू केलं आहे, RenukaInB. हे चॅनल म्हणजे Marathi लेखन साहित्य आणि कलाक्षेत्र याच्यातील लेखनाची संधी, स्पर्धा, पुरस्कारांची माहिती ही आपण या चॅनलद्वारे जास्तीत जास्त Marathi भाषिक आणि कलाकारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आतापर्यंत जवळपास दोनशे सबस्क्रायबर्सनी यांना स याला सबस्क्राईब केलं असलं तरी माझी इच्छा आहे की रेणुका आर्ट्सच्या सबस्क्रायबर्सनी किंवा वाचक आणि श्रोत्यांनी देखील हे चॅनल जरूर सबस्क्राईब करावं आणि शेअर देखील करावं. याचं कारण असं आहे की या निमित्ताने आपण Marathi साहित्य चळवळीला थोडा किंचितसा हातभार लावतोय, कारण बरेचदा आपल्याला माहिती नसतं की आपण आपलं लिखाण कुठे पाठवायचं, आपण प्रकाशित केलेले, आपली प्रकाशित झालेले पुस्तकं कुठे पाठवायचे, कुठे पुरस्कारांच्या संधी आहेत, कुठे स्पर्धा सुरू आहे. तर ही सगळी माहिती आपल्याला RenukaInB या चॅनलद्वारे मिळते. तर मित्रमैत्रिणींनो, हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. या चॅनलची लिंक या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे.
तर पुन्हा एकदा इंग्रजी नववर्षाच्या आपल्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि पुन्हा भेटूया लवकरच एका छानशा नवीन उपक्रमात. तोपर्यंत थोडी प्रतीक्षा. नमस्कार.